आपले स्वागत. आज श्री संत ताजुद्दीन बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबई वडापाव फ्री. दिनांक आज एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी दोन ते रात्री नऊ वाजेपर्यंत फ्री वडापाव वाटप करण्यात येत आहेत. पत्ता Ginger Mall, जरीपटका जवळ. आपण पाहतोय, फ्री वडापाव वाटप चालू झालेलं आहे. अशा प्रकारे गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. जरीपटकामध्ये मुंबई वडापाव फेमस आहे, तर खाण्यासाठी फ्री वडापाव मिळत आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय, अशा प्रकारे वडापाव वाटप केले जात आहेत. इंस्टाग्रामवर, फेसबुकवर व्हिडिओ व्हायरल झाला होता की एकोणतीस जानेवारी रोजी वडापाव मोफत वाटले जाणार आहेत. संत श्री संत ताजुद्दीन बाबाच्या वाढदिवसानिमित्त हे मोफत वडापाव मुंबई वडापाववाले वाटत आहेत. तर अशा प्रकारे आपण पाहतोय, गर्दी पाहायला मिळत आहे. तुम्हालाही वडापाव खायचा आहे मोफत, तर झिंजर मॉलजवळ जा, आज मोफत वडापाव मिळत आहे. आज संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत वडापाव मोफत वाटप राहणार आहे. पाव प्रसिद्ध आहे जरीपटकामध्ये, तुम्हीही आनंद घ्या.